पाचोरा येथून कीर्तनाचा कार्यक्रम आटोपून दुचाकीनं धरणगाव तालुक्यातील बांबोरी येथे बहिणीकडे जाण्यासाठी निघालेले कीर्तनकार यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं ट्रक खाली येऊन त्यांचा मृत्यू झालाय. शनिवारी 23 डिसेंबर रोजी रात्री 11:55 वाजता शिरसोली ते जळगाव दरम्यान कृष्णा लॉनजवळ हा अपघात झालाय. हरिभक्तपरायण कैलास प्रकाश कोळी, वयवर्ष 22, राहणार खर्डी, तालुका चोपडा असं मयत कीर्तनकाराचं नाव आहे. चोपडा तालुक्यातील खर्डी येथील रहिवासी असलेले कैलास कोळी हे कीर्तनकार होते. शनिवारी 23 डिसेंबर रोजी पाचोरा येथे त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री कीर्तन संपल्यावर ते दुचाकीनं बांबोरी येथे बहिणीकडे जात होते. त्यावेळी जळगावकडे येत असताना जळगाव शहरातील कृष्णा लॉनसमोर वाहनानं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यात दुचाकीस्वार कीर्तनकार कैलास कोळी गॅस सिलेंडर खाली घेऊन जाणाऱ्या ट्रकच्या खाली येऊन चाकाखाली अडकले आणि या अपघातानंतर धडक देणारं वाहन आणि ट्रक चालक दोघेही घटनास्थळावरून पसार झाले होते. अपघाताच्या ठिकाणी ट्रकखाली अडकून पडलेल्या अपघातग्रस्त कीर्तनकारांना बाहेर काढण्यासाठी 250 ते 300 नागरिकांनी थांबून शर्थीचे प्रयत्न केले. यात सर्वांनी मिळून ट्रक मागे लोटण्याचा प्रयत्न केला, मात्र तो लॉक झाल्यानं जागेवरून हलत नव्हता. त्यावेळी जळगाव शहरातील माजी नगरसेवक जितेंद्र मराठे यांनी ट्रॅक्टर मागवलं. ट्रक ओढण्याचा प्रयत्न केला तरीही ट्रक हलत नसल्यानं त्याला जॅक लावला व कोळी यांना बाहेर काढलं. त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी मयत घोषित केलं. मयत कीर्तनकार कैलास कोळी यांच्या पश्चात आई वडील, भाऊ, दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे. कैलास कोळी यांचा पाचोरा येथील कीर्तनाचा शेवटचा कार्यक्रम ठरला, तर दुसरीकडे घरी भावाच्या प्रतीक्षेत असलेल्या बहिणीला थेट भावाच्या मृत्यूची बातमी मिळाल्यानं तिने मन हेलावणारा आक्रोश केला. कीर्तनकारावर अपघाताच्या रूपानं काळानं झडप घातल्याच्या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.